नमस्कार मित्रांनो, Sachin Murar education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये माध्यमिक विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. श्री सद्गुरू पंत महाराज शिक्षण प्रसारक मंडल्स, श्री बालाजी माध्यमिक विद्यालय and junior college, address Vikramnagar, Ichalkaranji, requires following candidates for English medium commerce section. तर खालील दिलेल्या पदाकरिता उमेदवाराची आवश्यकता आहे. कोणत्या सेक्शनसाठी? इंग्लिश मीडियम कॉमर्स या सेक्शनसाठी. पोस्ट पदाचे नाव 1 ज्युनियर कॉलेज टीचर. पदाचे नाव आहे JCT, कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक. क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता M.Com B.Ed, MSc B.Ed, MA B.Ed, MCA. Subject पहा, सब्जेक्टमध्ये दिलेला आहे अकाउंटन्सी OCM यासाठी M.Com B.Ed, economics SP maths यासाठी MSc B.Ed, IT आणि इंग्लिश यासाठी आहे MA B.Ed, MCA. त्यानंतर अनुक्रमांक 2 पोस्ट पदाचे नाव CA foundation. विषय आहे सब्जेक्ट 1 अकाउंटिंग, 2 बिझनेस लॉ, 3 क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, त्यामध्येच पहा business mathematics, logical reasoning, statistics. 4 number पहा बिझनेस इकॉनॉमिक्स. इन्फॉर्मेशन सूचना: qualified and experienced candidates will be given good salary. गुणवत्ताधारक आणि अनुभवी उमेदवारांना या ठिकाणी उत्तम सॅलरी मिळणार आहे, पगार चांगला मिळणार आहे. Walk in interview with detail resume and documents. प्रत्यक्ष मुलाखतीला हजर राहायचं आहे रिझ्यूम आणि डॉक्युमेंट्स सहित. वेन्यू आहे मुलाखतीचे ठिकाण श्री बालाजी माध्यमिक विद्यालय अँड ज्युनियर कॉलेज, विक्रमनगर, इचलकरंजी या ठिकाणी तुमची मुलाखत होणार आहे. डेट आहे 10/12/2024, टाईम 10 AM. मुलाखतीचा दिनांक आहे 10 डिसेंबर 2024, वेळ आहे 10 वाजता. Contact number 9511809830. दुसरा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9657798760.